सगळ्यांच्या आवडीचे लाडके गणपती बाप्पांचं आगमन लवकरच होणार आहे. तर आज आपण लाडक्या गणपती बाप्पांसाठी पहिला पदार्थ करणार आहोत, त्यांच्या आवडीचा मोदक. तर आज आपण तळणीचे मोदक पाहणार आहोत. ते एकदम सोप्या पद्धतीमध्ये मैद्यापासून तळणीचे मोदक कसे करायचे हेच तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर इथं एक ते दीड वाटी आपण मैदा वापरणार आहोत. मैद्याच्या कोटिंग करून आज आपण हे मोदक तयार करत आहे. एकदम सोपी रेसिपी आहे. एक चमचा आपण इथं तूप टाकलेला आहे आणि एक वाटी आपल्याला इथं दूध लागणार आहे. दूध जसं जसं लागन तसं तसं दूध इथं आपल्याला टाकायचं आहे आणि थोडंसं मीठ टाकूया चवीप्रमाणे, जेणेकरून कोटिंग आपलं खाताना इथं आळणी लागणार नाही. तर आता लागन तसं थोडं थोडं दूध आपण ह्याच्यामध्ये टाकत जाऊया आणि मस्त असा डो ह्याच्यामध्ये मळून घेऊया आपण. तुम्हाला जर इथं दूध नसेल वापरायचं, तुम्ही इथं पाण्यामध्येही पीठ मळून घेऊ शकता. थोडंसं दूध आपण हलकंसं गरम करून गार करून घेतलेलं आहे. ते जसं जसं लागन तसं तसं मी दूध इथं टाकून ना मस्त असा डो मळून घेते. तर तुम्ही पाहू शकता, तर ते इथं मस्त असा मी डो मळून घेतलेला आहे. अगदी कमी वेळ लागतो, पाच मिनिटांमध्ये हा आपला डो तयार होतो. थोडंसं हातावर तूप घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा छान असा मळून घेते मी डो. डो आपला इथं मळून झालेला आहे. सॉफ्ट असा मी इथं डो मळून घेतलेला आहे. आता आपण झाकून ठेवूया आणि सारणाची तयारी करून घेऊया. तर कढई घेतलेली आहे. कढईमध्ये एक चमचा मी तूप टाकलेला आहे आणि एक वाटीना मी नारळाचा किस इथं काढून घेतलेला आहे. खोबरा पण किसून घेतलेला आहे ओलं नारळाचा. आता दुधाचा थोडासा अंश असतो, त्याच्यामुळे ना थोडंसं आपण मोठ्या गॅसवर ना खोबरं परतून घेऊया आणि नंतरून एक छोटी वाटी मी इथं गूळ वापरलेला आहे. तरीसुद्धा गुळाचा अंदाज तुम्ही कमी जास्त इथं करू शकता. एक चमचा आपण इथं खसखस वापरलेली आहे. सारण म्हणलं की खसखस ही आलीच. आणि त्यात एक चमचा टेस्टसाठी आपण ना वेलची पावडर टाकूया, जेणेकरून वासही छान येईल आणि आपले मोदकाचं सारणही छान लागेल. त्याचबरोबर थोडेसे मनुके टाकून मस्त असं मिक्स करून आपण गॅस बंद केलेला आहे आणि सारण थंड करून घेऊया. दुसरीकडे सारण तयार होईपर्यंत आपला डो इथं मस्त असा भिजलेला आहे आणि सारणही आपलं तयार आहे. तर आपण आता इथे लगेच मोदक करून घेऊया. छोटीशी पारी घेतलेली आहे त्यातली आणि आता ही पारी अशी पातळ आपण लाटून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी इथं पारी लाटून घेतलेली आहे. आता आपण ना लगेच मोदक करून घेऊया. सारणामधला एक चमचा आपण ना हे सारण इथं घेतलेलं आहे. सारण त्यात भरून घ्यायचं आहे आणि जसं आपण ना साडीच्या मिऱ्या करतो ना त्या पद्धतीमध्ये ना ही पारी ना एक एक अशी ना एकावर एक एकावर एक अशी चिटकवत आपल्याला जायचे आहे, जेणेकरून मस्त आपल्या मोदकाला अशा कळ्या पडतील. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय त्या सेम पद्धतीने ना एकावर एक एकावर एक असं चिटकवत जायचं आहे पारी आणि ना मस्त असा मोदक करून घ्यायचा आहे. तर अशा तऱ्हेने पहिला मोदक इथं आपला तयार झालेला आहे. तरी मी आणखी एक दोन मोदक तुम्हाला मी इथं करून दाखवते. पारी लाटून घेतलेली आहे.
त्यातच आता आपण एक चमचा सारण पुन्हा टाकूया आणि सेम आधी सांगितलं तसं जसं आपण सारीच्या मिऱ्या घालतो ना त्या पद्धतीने एकावर एक एकावर एक अशा ना आपण ह्या ना कळ्या पाडत जायचं आहे. अगदी सोपं आहे, नवशिकूसुद्धा पटकन करतील, वेळ लागत नाही आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथं सांगत आहे. जे कोणी नवीन असेल ना ते सुद्धा पहिल्या ह्याच्यामध्ये हे मोदक तयार करू शकतील. तर तुम्ही पाहू शकता एक्स्ट्राचं जे पीठ आहे ना ते पीठ काढून घ्यायचं आहे, नाही तर आपण मोदक तळला ना की खाताना पीठ पीठ जास्त लागतं. तर अशा पद्धतीने आपण ना वरचं पीठ काढून घेऊया आणि असा शेंडीसारखा त्याला ना पातळ असा आकार द्यायचा आहे. किती छान अशा कळ्या पडलेल्या आहे तुम्ही पाहू शकता. आणखी एक करून दाखवते. तर अशा पद्धतीने सेम आपण करत जायचं आहे, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं आहे किंवा तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहे ना त्या पद्धतीने तुम्ही ना मोदक इथं करून घ्यायचा आहे. तर आपला लाडका बाप्पा येतो आहे, बाप्पाला मोदक खूप आवडतात, त्यामुळे आपण ना मोदकाच्या रेसिपी टाकणार आहोत आपल्या चॅनलवर, तर तुम्ही नक्की बघा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल ना त्यांनी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि त्याचबरोबर साईडचं बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. ते एक्स्ट्राचं पीठ आपण काढून घेऊया. किती सुंदर अशा कळ्या पडलेल्या आहे तुम्ही पाहू शकता. शेंडीगत थोडासा आपण इथं आकार देऊन घेऊया. मस्त असा आपला हा मोदक इथं तयार झालेला आहे. कळ्याही खूप सुंदर अशा पडलेल्या आहेत. अशा तऱ्हेने मी सगळे मोदक आता इथं करून घेते. तर अशा तऱ्हेने तुम्हाला इथे छोटे मोठे मोदक दिसत असेल तर माझ्या मुलींनी मला मदत केली होती, त्यामुळे छोटे मोठे मोदक इथं आपले तयार झालेले आहे. तेल साईडला मी गरम करायला ठेवलेलं आहे. मस्त आपलं तेल असं तापलेलं आहे. आता त्यात एक एक करून आपण मोदक सोडून घ्यायचे आहे. लगेच आपल्याला इथं झाऱ्या घालायच्या नाही, थोडेसे बबल कमी झाले की आपण ना झाऱ्या घालून मोदक पलटून घ्यायचे आहे. आणि दोन्ही साईडनी गोल्डन क्रिस्पी होतं मस्त आपले हे मोदक तळून घ्यायचं आहे. तुपाचं मोहन घातल्यामुळे आपण आपले मोदक इथं असं खस्ता तयार होतात. तुम्हाला जे बबल दिसत असेल ना त्याचाच अर्थ आपले इथं मोदक असे खस्ता तयार झालेले आहे हे समजून घ्यायचं. आता गोल्डन ब्राउनिश कलर असतो, मस्त आपण मोदक इथं तळून घेऊया. तर आपण ही मोदकाची सिरीज तयार चालू केलेली आहे, तर तुम्ही नक्कीच ही सिरीज आपली बघा. तर मी वेगवेगळ्या प्रकारचे मोदक आपल्या चॅनलवर टाकणार आहे, तर तुम्ही नक्कीच ते बघा. तर अशा पद्धतीने मोदक आपले इथं तयार झालेले आहे. तर आपण हे मोदक काढून घेऊया आणि राहिलेले मोदकसुद्धा आपण आता ना तळून घ्यायचं आहे. तेलाचं काम आहे त्यामुळं थोडंसं सावकाशच करायचं आहे आणि मीडियम गॅसवरच आपल्याला हे मोदक सगळे तळून घ्यायचे आहेत. तर ह्या गौरी गणपतीला तुम्ही नक्कीच हे तळणीचे मोदक करून बघा, खायलाही तितकेच छान लागतात आणि आठ दिवस हे मोदक आरामशीर टिकतात. तर अशा पद्धतीने मस्त कलर असा मोदकाला आलेला आहे. तर नक्कीच तुम्ही हे मोदक करून बघा आणि आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर कमेंट करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.